झाड दिसतंय. या झाडावर त्यांनी पक्षासाठी जे पिण्याचा जो ग्लास राहतो त्या टाकाऊपासून टिकाऊ तयार करून एक चांगल्या पद्धतीनं पक्षी पानवटा तयार केलेला आहे. प्रत्येक झाडावर प्रत्येक पक्षासाठी त्यांनी एक पक्षी पानवटा तयार केलेला आहे. अतिशय छान पद्धतीनं हे या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक मुलांनी 100 सीडबॉल तयार करण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. शाळा सुट्टी लागल्यानंतर बरीचशी मुलं घरी एवढंच नाही तर शेतामध्ये सीडबॉल तयार करणार आहेत. सीडबॉल तयार करून वाळवून जून महिन्याच्या पाऊस व्यवस्थित झाल्यानंतर उजाड माळरानावर हे सीडबॉल टाकणार आहेत, जेणेकरून या शाळेच्या.